ॐ श्री शचीपुरंदराभ्यां नमः.
वंदे मातरम मित्रांनो, आज आपण आलो आहोत गंगा godavari
ॐ मातापितृचरणकमलेभ्यो नमः. ॐ इष्टदेवताभ्यो नमः.
रामकुंडावर आणि आजची ही जी गंगा
ॐ कुलदेवताभ्यो नमः.
आरती आहे ही जरा विशेष आहे, त्या त्यामुळं मी ही शूट करायला आलेलो आहे.
ॐ श्री गुरुभ्यो नमः. ॐ ग्रामदेवता श्री मोदकेश्वर महागणपतये नमः.
तसं मी काही स्वतः बिलीव्ह करत नाही की फक्त आरती करून ही गंगा godavari स्वच्छ आणि पवित्र होऊ शकेल.
श्री जगदंबा भद्रकाली देव्यै नमः. स्थानदेवता श्री सुंदर नारायणाय नमः.
हिला स्वच्छ आणि पवित्र करण्याचं कार्य हे वेगळं आहे.
श्री प्रभुरामचंद्राय नमः.
पण आज आज या महाआरतीला स्वतः प्रकाश बाबा आमटे व
श्री गंगा godavari देव्यै नमः. ॐ वास्तुदेवताभ्यो नमः. ॐ सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः.
त्यांच्या सौ हे दोघं इथं उपस्थित आहे आणि त्यासाठी म्हणून मी ही आरती कव्हर करायला आलेलो आहे.
ॐ सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
त्याच निमित्त तुम्हाला ही जी नुकतीच सुरू झालेली आरती आहे ही बघता येईल.
हात जोडावेत. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गज जनार्दनः. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र देवा दिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनाः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये.
भूत्वा
यजमानोऽहं
यजमानोऽहं समस्तराष्ट्र
समस्तराष्ट्र कल्याणहेतवे
कल्याणहेतवे फल
सनातन प्राप्तये
प्राप्तये
सर्वविध
सर्वविध
अभ्युदय
अभ्युदय
प्राप्त्यर्थं
प्राप्त्यर्थं
पुण्यपावन
पुण्यपावन
हरिहरात्मक पूजनं करिष्ये.
पूजनं करिष्ये.
नंतर प्रार्थनापूर्वक गणपतीला नमस्कार करावा. महागणपती स्म असा विचार करून पाणी नदीपात्रात सोडावे.
मित्रांनो, हे इकडं goda aarti चालू आहे आणि तीराच्या दुसऱ्या बाजूला आपण बघू शकता godavari ची ही परिस्थिती आहे.
पाद्यं श्री गंगा गोदावर्यै नमः. पाद्यं समर्पयामि. पळीत गंध अक्षत घालून ते पाणी श्री
आपण बघू शकतो इथं पाण्यामध्ये तरंगत असलेली सगळी घाण आपण ही सगळी बघू शकतो.
अर्घं श्री गंगा गोदावर्यै नमः.
म्हणून माझा ह्या godavari आरतीला विरोध आहे आणि त्यामुळं मी काही विश्वास ठेवत नाही godavari ची आरती विरती झाली पाहिजे.
अर्घं समर्पयामि. श्री godavari मातेला
पहिले हिला साफ केलं पाहिजे, हिला स्वच्छ करा, हिच्यातलं सगळी घाण काढा, नंतर काय आरत्या करायच्या करा.
आचमन श्री गंगा गोदावर्यै नमः.
केवळ आज प्रकाश बाबा इथं आलेले आहेत आरतीसाठी, त्यामुळं मी हे शूट करायला आलेलो आहे.
आचमनीयं समर्पयामि. श्री godavari मातेला एक पळीभर पाणी वाहा.
आणि प्रकाश बाबांना त्यानिमित्तच मी सांगू इच्छितो की बाबा आता तुम्ही आले तर तुम्ही आले तर त्यामुळं तरी ही लोकं हिला साफ करायची जबाबदारी घेतील आणि तुम्ही यांचे कान नक्की टोचून जाल अशी अपेक्षा करतो.
स्नानं श्री गंगा गोदावर्यै नमः. स्नानं समर्पयामि. श्री godavari मातेला वस्त्र अलंकाराप्रीत्यर्थ अक्षता वाहव्यात. वस्त्रं श्री गंगा गोदावर्यै नमः.
नमः. श्री गंगा गोदावर्यै नमः. नैवेद्यं समर्पयामि. godavari मातेला यथाशक्ती दक्षिणा समर्पित करावी. दक्षिणां श्री गंगा गोदावर्यै नमः. यथाशक्ती दक्षिणां समर्पयामि. कापूर लावून घ्यावा आणि श्री godavari मातेस कर्पूर निरांजनाने ओवाळावे. नीराजनं समर्पयामि. श्री godavari मातेस वाकून नमस्कार करावा. ज्यांना शक्य असेल त्या पुरुषांनी साष्टांग नमस्कार घालावा.
मी मी ते बघू बघू शकतो इथं प्रकाश बाबा फक्त उभे आहे, ते काय
नमस्कारम. नमो गंगे महागंगे महादेवस्य वल्लभे वहते त्वां महादेवी godavari नमोस्तुते.
म्हणजे गुरुजी सांगताय अगदी तसे काय
श्री गोदावर्यै नमः.
पूजा करत नाही. आता साष्टांग नमस्कार घालायला लावला होता, नंतर स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायला लावली होती.
नमस्कारान् समर्पयामि.
तर बाबांनी काही प्रकाश भाऊंनी काही स्वतः अजून तसं काही करताना तरी मला दिसत नाही.
श्री godavari मातेस मनःपूर्वक प्रार्थना करावी. प्रार्थना. पूजिता त्वं यथाशक्त्या धिन्ददत्स्व मे.
आणि इतर जे गणमान्य आहे हे हे इतर जे आमंत्रित दिसत आहे यांच्यापेक्षा वेगळे प्रकाश भाऊ आणि मंदाकिनी ताई हे दोघे उभे आहे.
श्री गंगा गोदावर्यै नमः. प्रार्थनां समर्पयामि. उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्यावे.
आज हमारे goda aarti के यजमान
मला माहित नाही इथं हिंदी का बोललं जात आहे, कारण जर आपण आपल्या भाषेवर इतकं प्रेम करतो
विनीता पेगू जी अपने सहकारियों के साथ यहाँ पे है. सम्माननीय प्रकाश राव आमटे, बाबा साहब आमटे इनके चिरंजीव, उनके धर्मपत्नी के साथ सो मंदाकिनी ताई amte इनके साथ यहाँ पे उपस्थित है और सारे बाकी के यजमान, उनके परिवार, इनको हम बहुत बहुत धन्यवाद देते हैं.
तर I don't know का बरं इथं हिंदी बोललं जात आहे. तर कोणासाठी बोललं जातं हे पण महत्त्वाचं आहे. काय इथं जे पर्यटक येतात ते काय प्रामुख्याने हिंदी पट्ट्यातले पर्यटक आहेत की काय,
आप सबको बहुत बहुत धन्यवाद देते हैं. आप सब आपका कीमती समय निकाल के आज के आरती के लिए पधारे हैं. हम आपसे अनुरोध करते हैं, निवेदन करते हैं, जब आरती होगी तो इसी प्रार्थना के साथ और इसी संकल्प के साथ हम आरती में बैठेंगे.
हीच शंका आहे. त्याशिवाय जर नाशिककर इथं मोठ्या प्रमाणात येत असतील तर मग नाशिककर आणि महाराष्ट्रातील लोकांसाठी इथं मराठीच बोललं पाहिजे असं मला वाटतं.
अखंड भारत के निर्माण के लिए हम सब रोज कुछ न कुछ सनातन धर्म का पालन जरूर करेंगे. भले वो गंगा सेवा हो, डेथ एनिवर्सरी हो, आप godavari माता के आरती में यजमान बन सकते हैं, goda पूजन कर सकते हैं और माता godavari के आशीर्वाद खुद के लिए और अपने परिवार को प्राप्त करा सकते हैं.
महत्त्वाचा मुद्दा.
और हम ये अनुरोध करते हैं, हम भारत के स्वतंत्र भारत के नागरिक हैं और मतदान करना हम सबका अधिकार है. तो योग्य शासन के लिए, योग्य नेता के लिए हम सब लोग मतदान करें और अपना मूलभूत अधिकार जो है इसको निभाएं. धन्यवाद.
हर गंगे godavari भगवते विरागी पुण्य सरिते, godavari भगवते विरागी पुण्य सरिते, मोक्षदा अनादि निश्चळ, जे अनादि निश्चळ सकल गंधा माझी निर्मळ, ते अवनी तत्व सोज्वळ वाहतसे तुझसी. आता भावे अर्पिले, आता घातले पायी, आता सौरभी साकारले, सौरभी साकारले, तत्व आकाशातले, पुष्प म्हणून वाहिले तुझ्याच ठाई. हर हर goda हर हर गंगे, हर हर goda हर हर गंगे, हर हर goda. पुनीत पीयूष वाहिनी पोषिले तव जीवनी, अचल विजनी काननी सकल रस प्रासादिके. दिव्य रस आकारले, दिव्य रस आकारले, वायुतत्वी मिसळले. तत्वे या महा, आपतत्वे या महा, दाविला नैवेद्य हा, अर्पिजे तुझसी पहा, जे तुझेची मूळ, सेवुनी देवी स्वये, सेवुनी देवी स्वये, कृपार्थे धावून ये, सेवुनी देवी स्वये, कृपार्थे धावून ये, भक्ती तव सांडो न ये कदापि माते.
मित्रांनो, हा आहे रामकुंडाचा भाग आणि इथं मी बघू शकतो की इथं पारंपरिक जी goda aarti आहे, जी वर्षानुवर्षांपासून सुरू झालेली आहे, ती इथं सुरू होते. यांचा माईक वेगळा आहे, त्यांचे स्पीकर वेगळे आहे. आणि इथं जे होत आहे हा हा खरं तर रामकुंड नाही, हा लक्ष्मण कुंड म्हणतात त्याला. तर ह्या कुंडामध्ये वेगळी अशी आरती सुरू आहे आणि हा एकदम असा एक इव्हेंट टाईप इथं आरती सुरू आहे आणि तिथं आपल्या आपल्या साध्या पद्धतीने सुरू आहे. तर हा फरक का, हे दोघं एकत्र का नाही करू शकत आरती, किंवा हे कशासाठी चालू आहे हे सगळं, हे काय एक सम समजण्यापलीकडचं आहे.
हर हर goda हर हर गंगे, हर हर goda हर हर गंगे.
भवं भवानी सहितं नमामि. मनोहरेण सप्तभासा ससंगतेन नीराजनं ते जगदम्ब पूर्वे. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कर्पूर
मित्रांनो, तर आज तो दिवस आलेला आहे.
श्री महामृत्युंजय कपालेश्वर सद्गुरु दत्तात्रेयादि तीर्थदेवतेभ्यो नमः.
साक्षात मंदाकिनी ताई आणि प्रकाश भाऊ आमटे आपल्या माझ्या नजरेसमोर आहेत आणि माझ्या कॅमेऱ्यामध्ये पण ते येत आहे.
शंखमध्ये स्थितं तोयं भ्रामितं देवतोपरि.
तर
शंखमध्ये स्थितं तोयं भ्रामितं देवतोपरि.
आपल्या समोर आपण बघू शकतो प्रकाश बाबा आणि मंदाकिनी ताई.
अंगलग्नं.
आपले सर्व सर्व दीक्षित काका, दीक्षित काकी इथं पोहोचलेले आहे आणि त्यांच्या समवेत आपल्या काकी मंदाकिनी ताई आणि दीक्षित काका.
यज्ञ पेटला कुसुमांच्या या गावामध्ये ज्ञान यज्ञ पेटला.
वसंत व्याख्यानमाला ही वसंत.
तर आपण बघू शकतो इथं दीक्षित काका, प्रकाश आमटे आणि सौ मंदाकिनी आमटे इथं पोहोचलेले आहे. वसंतमाला व्याख्यान जे नाशिककरांची खूप मोठी परंपरा आहे, जुनी परंपरा आहे, त्या निमित्ताने हे महानुभाव आज इथं नाशिकमध्ये उपस्थित आहे. एकशे एक वर्षांचे
वसंत व्याख्यानमालेचं चौधरी यांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. पाटील साहेब, आपण या, आपल्यासाठी जागा आहे तिथे.
लोकांचा गोंधळ इथं आपण बघू शकतो. सगळ्यांना प्रकाश भाऊंबरोबर, मंदाकिनी ताईंबरोबर फोटो काढायचे आहेत, कारण ते व्यक्तीच तसे आहे, ते व्यक्तिमत्वच तसं आहे, त्यामुळं खूपच गर्दी झालेली आहे. आपले मुकुंद काका, वासंती काकी,
बसा बसा, ते तिकडून बसते.
सरांना सांगू का?
गाडी कुठे आपली? तर अशा पद्धतीने प्रकाश अं, भाऊ आणि मंदाकिनी ताई हे nashik नगरीतून आजचा कार्यक्रम आटपून निघालेले आहे. बघूया, उद्या भेट शक्य झाली तर उद्या भेट आपली होईल त्यांच्याशी.